आणि येत्या 22 जानेवारीला Ayodhya येतल्या श्री राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. त्यासाठी अनेक दिग्गजांना निमंत्रणं पाठवली जाणार आहेत. त्यामध्ये uddhav thackeray यांनाही या सोहळ्याचं निमंत्रण दिलं जाणार का, हा प्रश्न सगळ्यांना पडला होता. मात्र त्या प्रश्नाचं उत्तर मिळालंय. निवडणूक आयोगानं मान्यता दिलेल्या सगळ्या राजकीय पक्षाच्या प्रमुखांना या सोहळ्याचं निमंत्रण पाठवलं जाणार आहे. माहिती दिली आहे राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र विश्वस्त मंडळानं. ABP माझाला दिलेल्या माहितीमध्ये त्यांनी असं म्हटलंय की सगळ्या पक्षांच्या प्रमुखांना आम्ही निमंत्रण पाठवणार आहोत. याचा अर्थ असा होतो की ज्यांच्यामध्ये सत्ता संघर्षाचं रामायण सुरू आहे अशा एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray यांनाही निमंत्रण दिलं जाणार आहे. कुणाकुणाला निमंत्रण या सोहळ्यासाठी पाठवण्यात आलेलं आहे, कुणाकुणाला पाठवलं जाणार आहे, या लिस्टवर एक नजर टाकूयात. Ram Mandir सोहळ्याचं निमंत्रण ज्यांना पाठवलं जाणार आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं काँग्रेसच्या माजी अध्यक्षा Sonia Gandhi आणि काँग्रेसचे आत्ताचे अध्यक्ष Mallikarjun Kharge यांचा समावेश आहे. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांना निमंत्रण पाठवलं गेलंय. याशिवाय भारताच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनाही निमंत्रण पाठवलं गेलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.